मी आज तुम्हाला अतिशय सुंदर उखाणे म्हणून दाखवणार आहे. चला तर मग कोणकोणते आहेत ते पाहूया. महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. काचेच्या भरणीत बदामी हलवा, काचेच्या भरणीत बदामी हलवा, रावांचे नाव घेते सासूबाईंना बोलवा, रावांचे नाव घेते सासूबाईंना बोलवा. हातात मोबाईल कानात हेडफोन, हातात मोबाईल कानात हेडफोन, रावांचं नाव घेते ऐकतात कोण कोण, रावांचं नाव घेते ऐकतात कोण कोण. माहेर सोडताना उचलत नाहीत पाय, माहेर सोडताना उचलत नाहीत पाय, राव म्हणतात उचल लवकर पाय, घरात आहेत चोवीस तास वायफाय. राव म्हणतात उचल लवकर तुझा पाय, घरात आहे चोवीस तास वायफाय.